बॉलिवूडमध्ये असा एक कलाकार आहे जो कधीही स्टार बनण्याच्या शर्यतीत नव्हता, पण आज फक्त आणि फक्त त्याच्याच नावाची चर्चा आहे, जो हिरोला मागं टाकून अख्खं थिएटर गाजवत आहे. स्टार किड असून देखीलही एकटेपणा, अपयश, संघर्ष आणि भयंकर डिप्रेशन या सगळ्या गोष्टींवर मात करणारा अभिनेता, ज्याचं नाव आहे Akshaye Khanna.
Akshaye Khanna. Akshaye Khanna.
सबसे अच्छा अक्षय खन्ना लगा.
Akshaye Khanna.
Akshaye Khanna के फैन हो गए।
अक्षय खन्ना भाई, अक्षय खन्ना.
अक्षय खन्ना की अक्षय खन्ना सबसे अच्छा लगा. अक्षय खन्ना की एक्टिंग बहुत बढ़िया. सबसे ज्यादा तो अक्षय खन्ना लगे.
अक्षय खन्ना की लगी थी अच्छी.
अक्षय खन्ना.
अक्षय खन्ना. अक्षय खन्ना की.
Akshaye Khanna.
Akshaye Khanna.
I went as a Ranveer fan, but I came in as a Akshaye Khanna fan.
Super comeback.
Unbelievable comeback है.
वो कहते हैं ना कि डाउनफॉल कैसा भी हो, लेकिन कमबैक बिल्कुल ऐसा होना चाहिए.
अक्षय खन्ना पूरे इंडियन सिनेमा पे भारी पड़ गए.
ही फक्त कमबॅक स्टोरी नाही, तर हा आहे एका शांत खलनायकाचा उदय. नमस्कार, मी सागर पाबळे आणि तुम्ही पाहत आहात SAGAR PABALE official YouTube channel. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत अक्षय खन्ना याचा जीवन प्रवास. 28 मार्च 1975 रोजी मुंबईत सुपरस्टार विनोद खन्ना यांच्या घरी जन्मला एक शांत स्वभावाचा मुलगा. घरात प्रसिद्धी होती, पैसा होता, सगळं काही होतं, पण त्या लहान मुलाच्या मनामध्ये नेहमी एकटेपणा होता. शाळेत फार बोलका नव्हता, कॉमन मित्रही नव्हते, गर्दीत तो वेगळा वाटायचा. लहानपणापासून कायम इंग्रजीत विचार करायचा आणि नेहमी हिंदी बोलताना अडखळायचा. विनोद खन्ना यांचा मुलगा असून देखीलही अक्षय कायम प्रसिद्धीपासून दूर राहायचा. हीच शांतता, हाच एकटेपणा पुढे त्याच्या अभिनयाची सर्वात मोठी ताकद बनली. लोक त्याला विनोद खन्ना यांचा मुलगा म्हणूनच ओळखायचे, पण त्याला स्वतःची ओळख बनवायची होती. त्याला वडिलांप्रमाणेच अभिनेता व्हायचं होतं आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी विनोद खन्ना यांनी स्वतःची प्रोडक्शन कंपनी सुरू करून 1997 साली Himalay Putra या चित्रपटाची निर्मिती केली. अनुभवी टेक्निशियन्स अभिनेत्री हेमा मालिनी आणि दिग्दर्शक पंकज पराशर यांची निवड करण्यात आली. विनोद खन्ना यांनी केवळ फिल्म बनवली नाही, तर मुलासाठी एक मजबूत पायाभरणी केली. परंतु ही फिल्म अपेक्षित यश मिळू शकली नाही. पण या अपयशाने खचून न जाता लगेचच त्याच वर्षी बॉर्डर चित्रपट आला. या चित्रपटातील अभिनयासाठी अक्षय खन्नाला Filmfare best male debut award मिळाला. पण त्यानंतर सलग 3 फ्लॉप चित्रपट ठरले. या फ्लॉप चित्रपटानंतर पहिला हिट चित्रपट ठरला तो म्हणजे ताल. बॉर्डर आणि ताल चित्रपटानंतर अक्षय खन्नाने वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका स्वीकारायला सुरुवात केली. हंगामामधील त्याची विनोदी भूमिका प्रेक्षकांना विशेष भावली. हा रोल त्याच्या करिअरमधील महत्त्वाच्या परफॉर्मन्सपैकी एक मानला जातो.
दिल चाहता है, हंगामा आणि हलचल सारख्या चित्रपटांमुळे तो एक व्हर्सेटाईल अभिनेता म्हणून ओळखला जाऊ लागला. यानंतर हमराज या चित्रपटात त्यांनी वेगळी थरारक भूमिका साकारली. या चित्रपटातील त्याचा ग्रे शेड कॅरेक्टर प्रेक्षकांच्या लक्षात राहिला आणि त्याची अभिनय क्षमता अधिक ठळकपणाने समोर आली. तसेच दिवानगी या चित्रपटात त्याने वकिलाची भूमिका साकारली, जिथे त्याच्या समोर अजय देवगण मुख्य भूमिकेत होता. या चित्रपटात अक्षय खन्नाचा शांत, कंट्रोल्ड आणि गंभीर अभिनय विशेष कौतुकास पात्र ठरले. याच सोबत रेस, तिसमार खान आणि 40हून अधिक अशा व्यावसायिक चित्रपटांमध्ये वेगवेगळ्या महत्त्वाच्या भूमिका साकारल्या. वयाच्या अवघ्या 19 ते 20व्या वर्षी अक्षय खन्ना याला केस गळण्याची समस्या सुरू झाली. एका यंग हिरोसाठी हे फक्त हेअरफॉल नव्हतं, तर तो एक मानसिक धक्का होता. कॅमेऱ्यापुढं उभं राहणं कठीण होऊ लागलं, कारण बॉलिवूडमध्ये लुक्सची डिमांड जास्त असते आणि याच लुक्समुळं त्याला पुढे कमी रोल ऑफर होऊ लागले. इतक्या वेगवेगळ्या आणि लक्षात राहणाऱ्या भूमिका करून देखीलही त्याला सातत्याने लीड रोल्स मिळू शकले नाही. बॉलिवूडमध्ये ट्रेंड बदलू लागला, नवनवीन चेहरे पुढे येऊ लागले आणि स्टारच्या रेसमध्ये अक्षय खन्ना हे हळूहळू मागे पडू लागला. ऑफर्स येण्या बंद झाल्या आणि बॉलिवूडमध्ये स्टार किड असून देखीलही एकटेपणा वाढला. या काळात त्याचे अनेक चित्रपट फ्लॉप ठरले, ज्याने त्याला निराश केलं. एक अभिनेता म्हणून अयोग्य वाटू लागलं म्हणून त्याने स्वतःहून ब्रेक घेतला. ही वेळ त्याच्या आयुष्यात सर्वात शांत पण कठीण ठरली. 2009 ते 2016 या दरम्यान सर्वाधिक काळ तो चित्रपटांपासून दूर राहिला. ना फिल्म्स, ना इंटरव्ह्यू, फक्त शांतता. वैयक्तिक नातेसंबंधातूनही तो पूर्णपैकी तुटला होता. तो स्वतः म्हणतो की तो कमिटमेंट फोबिक आहे, म्हणजे त्याला कायमस्वरूपी नात्यांची भीती वाटते. त्याला एकटं राहायला आवडतं. लग्नासारखा बदल त्याला मान्य नाही, म्हणून तो आजही सिंगल आहे. हा 7 वर्षाचा काळ त्याच्यासाठी फक्त करिअरचा ब्रेक नव्हता, तर तो मानसिक डिप्रेशनचा काळ होता, ज्याबद्दल तो आजही एक शब्द बोलत नाही. या पूर्ण काळात त्याच्या पाठीशी फक्त एक माणूस खंबीरपणे उभा होता, ते म्हणजे त्याचे वडील विनोद खन्ना. ते फक्त वडील नव्हते, ते मार्गदर्शक, गुरु आणि निर्माते होते आणि अक्षयच्या एकटेपणातला एकमेव आधार होते. विनोद खन्ना यांना कॅन्सरचं निदान झाल्यानंतर शेवटचे काही महिने ते मुंबईतील गिरगाव चौपाटीजवळ रुग्णालयात होते. त्या काळात अक्षय खन्ना रुग्णालयाच्या कॉरिडॉरमध्ये शांत बसायचा, कुणाशीही न बोलता फक्त वडिलांच्या रूमबाहेर उभा राहायचा. 27 एप्रिल 2017 रोजी सकाळी 11:30 वाजता विनोद खन्नांचे निधन झाले. त्या दिवशी त्याने सगळी अंत्यसंस्काराची तयारी स्वतः केली. कोणतीही प्रसिद्धी नव्हती, कोणताही मीडिया नव्हता, फक्त कुटुंब आणि काही जवळचे लोक. अंत्यसंस्कारानंतर तो अनेक दिवस पूर्णपणे शांत राहिला.
एका मुलाखतीत अक्षय खन्ना म्हणाला की वडिलांना गमावणं हे माझ्या आयुष्यातलं सर्वात मोठं नुकसान आहे, पण त्यांनीच मला शिकवलं की कधीच हार मानू नकोस. आणि कदाचित इथूनच त्याचा खरा कमबॅक सुरू झाला. छावा चित्रपटात एका बाजूला आहे छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका साकारणारा विकी कौशल आणि दुसऱ्या बाजूला औरंगजेबच्या भूमिकेत दिसणारा अक्षय खन्ना. अक्षय खन्नाने खलनायकाच्या भूमिकेला केवळ क्रूरतेपुरतं मर्यादित ठेवलं नाही, तर त्याच्या मनात चालणारा संघर्षही आपल्या अभिनयातून पडद्यावर जिवंत केला. त्याची नजर हा या भूमिकेचा सर्वात प्रभावी भाग आहे. डोळ्यात थंड क्रूरता, पण चेहऱ्यावर नियंत्रण, हे कॉम्बिनेशन प्रेक्षकांना अस्वस्थ करतं. तो मोठ्याने ओरडत नाही, पण त्याची नजरच समोरच्या पात्रावर मानसिक दडपण निर्माण करते. या चित्रपटात विकी कौशल यांनी साकारलेला छत्रपती संभाजी महाराजांचा रोल ऊर्जेने भरलेला, भावनिक आणि ताकदवान आहे. त्यानंतर खरा प्रभाव होतो या दोघांच्या अभिनयाच्या जुगलबंदीमुळे. एकीकडे विकी कौशलची आगीसारखी ऊर्जा आणि दुसरीकडे अक्षय खन्नाची शांत क्रूरता यांच्यातील सीन केवळ संवाद नव्हता, तर ते नजरांनी चाललेलं युद्ध होतं. या अभिनयाच्या ताकदीमुळे या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर एक मोठा प्रभाव निर्माण केला आणि समीक्षकांपासून ते सामान्य प्रेक्षकांपर्यंत प्रत्येकाने अक्षय खन्नाच्या अभिनयाची विशेष दखल घेतली. 5 डिसेंबर रोजी प्रदर्शित झालेला आणि आदित्य धर यांनी दिग्दर्शित केलेला धुरंधर चित्रपट, या चित्रपटामध्ये रणवीर सिंग हा मुख्य अभिनेता आहे.
पण भाव खाऊन गेलाय रेहमान डकैत, त्याने बोललेला डायलॉग.
रहमान डकैत की दी हुई मौत बड़ी कसाई नुमा होती है.
या डायलॉगने प्रेक्षक थिएटरमध्ये थरथरतात आणि जेव्हा तो फ्रेममध्ये येतो तेव्हा थिएटर शांत होतं. या चित्रपटात अनेक दिग्गज अभिनेते आहेत, पण चर्चा मात्र एकाच नावाची आणि ती म्हणजे अक्षय खन्ना. ब्लॅक सनग्लासेस, वाळवंटाच्या धुळीत स्लो मोशन एंट्री, त्याच्या हास्यात क्रूरता आहे, पण त्याच वेळी एक विचित्र आकर्षणही. फिल्म समीक्षकांनी स्पष्ट सांगितलं, अक्षय खन्नाचा परफॉर्मन्स चित्रपटाची ताकद बनली आहे. या खलनायकाच्या भूमिकेने सिद्ध केलं की तो फक्त अभिनय करत नाही, तर तो त्या व्यक्तिरेखेमध्ये जिवंतपणा आणतो. 2025 हे वर्ष हिरोंचं नाही, तर हे वर्ष आहे त्या माणसाचं जो न बोलताही प्रेक्षकांमध्ये भीती पसरवतो. तो ऍक्टर नाही, तर तो एक सायकोलॉजिकल परफॉर्मर आहे. त्यामुळं आज थिएटरमध्ये फक्त एकच नाव गाजतंय आणि ते म्हणजे अक्षय खन्ना. तुम्हाला अक्षय खन्नाच्या अभिनयाबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात नवीन विषयासह. जय हिंद, जय महाराष्ट्र.